Solapur Lok Sabha निवडणुकीच्या प्राप्त आकडेवारीनुसार विद्यमान आमदार प्रणिती शिंदे विजयाच्या उंबरठ्यावर आहेत. आमदार राम सातपुते यांचा पराभव जवळपास निश्चित झालेला असून त्याबद्दल आता कोणतीही आशा शिल्लक राहिली नाही. निकालाच्या 24व्या फेरीत प्रणिती शिंदे यांना 6,06,278 मते मिळाली, तर राम सातपुते यांना 5,24,657 मते मिळाली. यानुसार आता प्रणिती शिंदे या तब्बल 81,621 मतांनी आघाडीवर आहेत. प्रणिती शिंदे यांना मिळालेल्या यशामुळे सोलापुरातील काँग्रेस प्रेमी पदाधिकारी व कार्यकर्त्यांमध्ये एकच जल्लोष पाहायला मिळत आहे. हजारो लोक रस्त्यावर उतरले आहेत. ठिकठिकाणी फटाके उडवीत तरुण जल्लोष करताना दिसत आहेत. केशरी, हिरवा, निळा गुलाल उधळीत विजयाच्या घोषणा देत मोटारसायकलवर फिरत आहेत आणि या आनंदात पावसाने देखील हजेरी लावली आहे. प्रणिती शिंदे यांच्या यशाने वरुण राजा पावसाच्या रूपाने आनंदोत्सव साजरा करत आहे, असे चित्र सध्या सोलापुरात दिसत आहे. lokpraharnews Solapur.
Snow Music Studio.